Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमधील काळेवाडी या भागामध्ये 25 वर्षापूर्वी येथील नागरिकांनी जमिनी विकत घेऊन घरे बांधली आहेत. त्यावेळेस घर घेत असताना त्या जागा मालकांनी जो रस्ता दाखवला होता त्या रस्त्यावरती आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं खेळाचं मैदान आरक्षित जागा असल्याने येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी रस्ताच नाही. काळेवाडी येथील सहारा कॉलनी येथील नागरिकांनी ॲम्ब्युलन्स तसेच अग्निशमक दलाची गाडी निदान पोहोचावी यासाठी 10 ते 15 फूट रस्त्याची मागणी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्र.
पिंपरी चिंचवड शहरातील आपण जर बघितलं तर काळेवाडी अतिशय विकसित झालेला हा भाग. या भागामध्ये अनेक नागरिक जे आहेत त्यांनी जागा खरेदी करण्यासाठी धाव घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. अशातच पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा इथले जे विकसित बिल्डर असतील त्यांनी जवळपास 20 ते 25 कुटुंबाचा जो रस्ता येण्या जाण्याचा आहे तो बंद करण्याचा घाट जो आहे तो घातलेला आहे. आणि येथील नागरिक जे आहेत ते आता रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पायी जायला सुद्धा रस्ता नसल्याने भविष्यामध्ये जर कुठली अपघातासारखी जर गोष्ट घडली तर या ठिकाणी रुग्णवाहिका असेल, त्याचप्रमाणे फायरची जी काही गाडी असेल ही आग विझवण्यासाठी कशी येणार असा प्रश्न जो आहे तो आता येथील नागरिकांच्या मनामध्ये बसलेला आहे. त्याचबरोबर जर सकाळी शाळेत मुलांना सोडण्यासाठी यांना कसरत जी आहे ती करावी लागते. अशातच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या जे ठिकाण आहे या ठिकाणी आरक्षित जागा जी आहे ती मैदानाची ती सध्या आपण बघतो की त्या ठिकाणी गेट लावून ती जागा बंद केलेली आहे. आणि अशातच येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी जे आहे तो रस्ता बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण बघू शकताय की कशा प्रकारे या ठिकाणी गेट लावल्या गेलेला आहे आणि इथला रस्ता जो आहे तो बंद केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर इकडे जर बघितलं तर याच ठिकाणी जे आहे ते 20 ते 25 कुटुंब जे आहेत ते या सहारा कॉलनी म्हणून या काळेवाडी भागात राहण्यासाठी आहेत. आणि ज्या वेळेस या ठिकाणी जागा घेतली गेली त्या ठिकाणी हाच रस्ता जो आहे तो त्या बिल्डरने दाखवण्यात आलेला होता. आणि जवळच शाळा असेल, रुग्णालय असेल, असे आश्वासनं देऊन या कुटुंब जे आहेत 20 ते 25 यांना जागा खरेदी करण्यासाठी भाग पाडण्यात आलं होतं आणि अखेर यांचा रस्ता जो आहे तो आत्ता बंद झाल्याचा आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच आपले जे काही हे 20 ते 25 कुटुंबातील नागरिक आहेत, जवळपास 150 ते 200 या कुटुंबातील नागरिक आहेत, त्यांचा रस्ता जो आहे तो आता बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि काही महिला असतील, नागरिक असतील, हे या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकंदरीत काय सांगाल तुम्ही, 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणी राहत आहात, काय सध्याची परिस्थिती आहे तुम्ही येण्या जाण्यासाठी?
आमची आता अतिशय बिकट अवस्था आहे की आमचं कुणी आजारी झालं किंवा काय झालं, एखादं मृत झालं व्यक्ती तरी आम्हाला बाहेर काढता येणार नाही. मुलांना आम्हाला शाळेत सोडता येत नाही. आम्हाला कुठलीही व्यवस्था नाही बाहेर निघण्यासाठी. टू व्हीलर सुद्धा आमची मध्ये जात नाही, आम्हाला पायी सुद्धा जाता येत नाही. 25 वर्षापासून आम्हाला हा रोड दाखवला होता, पण 25 वर्षानंतर ह्यांनी जे गेट बांधलं आणि आम्हाला प्रत्येक वेळी आम्ही त्यांच्याकडे जातोय, पालिकेला जाऊन भेटलो, आयुक्तांपर्यंत पोहोचलो, सगळेजण गेलो, म्हणले ठीक आहे तुम्हाला रोड देतो देतो, आणि फक्त आता तर सगळंच बंद केलं त्यांनी, गेट वगैरे पण बसवलं. मग त्याच्यामुळं आम्ही खूप अडचणीत आहोत. मागे आग लागलेली सगळ्यांनी पाहिली, तिथे फायर ब्रिगेडच्या गाड्या रोड असताना गेल्या नाहीत. आम्हाला तर आता रोडच नाही आहे. आमची आता आजी वगैरे लोक आहेत आमच्या घरात, ते आजारी झाले, त्यांना आम्हाला हॉस्पिटलला न्यायचं, आम्ही नेऊ शकत नाही त्यांना. जर काही झालं तर ह्याला जबाबदार कोण? सध्या आमची परिस्थिती खूप बिकट आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि कॉर्पोरेशन आमच्यावरती कृपा करावी आणि आम्हाला कमीत कमी 15-20 फुटाचा रोड द्यावा, एवढीच विनंती आहे आमची.
निश्चितच आपण बघतोय की या ठिकाणी जो मैदान जे आहे ते खेळाचे मैदान होतंय आणि त्याला नागरिकांचा विरोध नाही, मात्र आम्हाला 10 ते 15 फुटाचा रस्ता किमान रुग्णवाहिका येईल या प्रकारचा रस्ता देण्याची जी मागणी आहे ती येथील नागरिक येत आहेत. काय सांगाल एकंदरीत, काय किती वर्षापासून तुम्ही इथं राहताय, पालिकेचा टॅक्स वगैरे भरताय आणि काय मागणी असेल आता?
सर, मी 15-20 वर्ष जर झालं राहते मी इथं, तर टॅक्स बिक्स पूर्ण क्लिअर आहे. कुठला टॅक्स आम्ही थांबवत नाही. टॅक्स वर्षाच्या वर्षाला भरतो, नळाचं बिल भरतो, पाणी येऊ ना येऊ, लाईट असू न असू, त्याचं सगळं आम्ही क्लिअर आहे. पण आम्हाला यायला जायला रोड नाही. आता आता पायी सुद्धा चालायला रोड नाही. इथं अशी माती लावून ठेवली पालिकेने. आम्ही जाणार येणार कसे? दवाखाना मस्त जवळ आहे, पण इथून यायला तर आलं तर पाहिजे ना माणसांना दाखवायला, ते सुद्धा नाही येऊ शकत आम्ही लोक. मग आमचं इथं 20 गुंठे जागा आहे.
किती कुटुंब या ठिकाणी राहायला आहे?
20 गुंठ्यांमध्ये 20 घरं, 100 ते जास्त 100-200 लोक असतील आमच्या इथं राहायला, लहान मोठे सगळे धरून.
200.
जास्त करून महिलांना खूप त्रास होतो, मुलांना त्रास होतो. जेंट्स तर कसे एकदा सकाळी गेले की संध्याकाळी येतात कामावरून, पण संध्याकाळी आले तरी आम्हाला इथं यावं लागतं ना घ्यायला त्यांना. मग आम्ही कुठं कुठं धावायचं लेडीज लोकांनी? मुलांच्या मागं धावा, रोडच्या मागं धावा, पाण्याच्या मागं धावा, नवऱ्यांच्या मागं धावा.
SNDP Morwadi ह्या शाळेला जात असताना माझी शाळेचं टायमिंग सकाळी 8 ते 3 आहे. तर मग मला जात असताना मी लहान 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 वयापासूनच मी चिखलातनं जातो आहे. कधी कधी पावसाळ्यात नाही ना माझे बुटं खराब होत आहेत. आता मी 12 वर्षाचं झालो आहे, तर मग मला सायकल घेऊन जावं लागती. थोडंसं लांब आहे ती शाळा, म्हणून सायकल घेऊन जावं लागते. तर मग ती कधी कधी सायकल अडकती नाही, स्लिप होऊन जाते, तर मग मी पडतो. तर चिखलात खूप घाण असती. मग आता फ्युचरमध्ये असंच होणार का, हे माझा प्रश्न आहे.
बघताय की या ठिकाणी जे आहे ते लाईट असेल, त्याचप्रमाणे घराचं टॅक्स असेल, पाणी बिल असेल, ते आम्ही कंटिन्यू त्या वेळेच्या आधी भरत असल्याचं येथील जे नागरिक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे एकच मागणी केली आहे की आम्हाला 10 ते 15 फुटाचा रस्ता देण्यात यावा, अशीच मागणी देखील या सहारा कॉलनीतील येथील सर्व नागरिक जे आहेत त्यांनी केलेले आपल्याला पाहायला मिळते. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.